नमस्ते, मी शुभांगी एच जे आर्ट चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण सहावार साडीमध्ये राजलक्ष्मी नऊवारी साडी शिलाई करणार आहोत. सहा वर्षाच्या मुलीसाठी साडी शिलाई करणार आहोत. तर मापे पाहूया. कमरेपासून पायापर्यंतची उंची आहे चौतीस इंच, शीटघेर आहे चोवीस इंच आणि पायाचा बॉटम आहे बारा इंच. तर दाखवल्याप्रमाणे सहा वार साडी घेतलेली आहे. दीड मीटर अस्तर घेतलेला आहे. सर्वात प्रथम आपण अस्तर कट करून घेणार आहोत. अस्तरची घडी दाखवल्याप्रमाणे अशी ठेवलेली आहे. बंद भाग आपल्या साईडने येईल अशा आपण अस्तरच्या दोन घड्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण कमरेपासून पायापर्यंतची उंची चौतीस इंच घेऊन अशी खूण केलेली आहे व इथपासून आपण अस्तर कट करणार आहोत. कमरेकडील साईडकडून आपण इथे बैठक भाग घेतलेला आहे दहा इंच. दहा इंचावरती बैठक भागाची खूण केलेली आहे. या खुणेवरती शीटघेर घेतलेला आहे दहा इंच व अशी सरळ रेषा आखून घेऊया. तसंच शीटघेर चोवीस इंचापेक्षा कमी असेल तरीसुद्धा आपण इथे बैठक भाग दहा इंच घेणार आहोत व शीटघेरही दहा इंच घेणार आहोत. शीटघेरच्या सरळ रेषेवरती दोन इंच पाठीमागे खूण करून सरळ कमरेकडे रेषा आखून घेतलेली आहे व इथे असा बैठक भागाचा आकार दिलेला आहे. पायाचा बॉटम साडेसहा इंच घेऊन इथे अशी खूण केलेली आहे. ती खूण आपण शीटघेरच्या खुणेकडे अशी तिरप्या लाईनमध्ये जोडलेली आहे. आता अस्तरवरती मापे आखून झालेली आहेत. आता आपण अस्तर कट करून घेणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे अगदी सोप्या पद्धतीने आपण अस्तरची मापे टाकून कट केलेली आहेत. दाखवल्याप्रमाणे असे आपले दोन पायासाठी दोन पॅटर्न तयार झालेले आहेत अस्तरचे. ते खोलल्यानंतर असे दिसत आहेत, पाहू शकता. आता आपण साडी घेणार आहोत. सहावार साडी घेतलेली आहे. सर्वात प्रथम आपण पदर कट करून घेऊया. उंचीच्या डबल, कमरेपासून पायापर्यंतची उंची आहे चौतीस इंच. चौतीस इंचच्या डबल आपण पदर घेणार आहोत. पदर पदराकडून मोजून घेतलेला आहे. आपण कमरेच्या साईडने जर बसलेलो आहोत तर आपल्या उजव्या हाताच्या साईडने आपला पदर येईल असा आपण पदर मोजून घ्यायचा आहे. उंचीच्या डबल घेऊन अशी खूण केलेली आहे. ही खूण आपण सरळ पायाकडील काठाकडे घेतलेली आहे. आता पायाकडील काठाकडून इथे पदर आपण चौदा इंच वाढवून घेतलेला आहे. फक्त पायाकडील साईडने आपण पदर चौदा इंच वाढवून घेतलेला आहे. कमरेच्या साईडने आपण उंचीच्या डबल पदर ठेवलेला आहे. असा आपण तिरप्या लाईनमध्ये पदर आखून कट केलेला आहे. तिरप्या लाईनमध्ये पदर कट झालेला आहे. या साईडने आपण पदराला प्लेट बनवणार आहोत.
हा पायाकडील साईडचा काठ आहे व पायाकडील साईडच्या काठाकडून आपण प्लेट बनवायला सुरुवात केलेली आहे. आता पदराच्या या तिरप्या भागावरती आपण छोट्या छोट्या प्लेट बनवणार आहोत. या प्लेटची तोंड कमरेच्या काठाकडे मोडतील अशा आपण प्लेट बनवलेल्या आहेत. तर दाखवल्याप्रमाणे हा आपण पदर शिलाई केलेला आहे. दाखवल्याप्रमाणे पदर असा शिलाई झालेला आहे. तसंच आता आपण अस्तरची दोन पॅटर्न कट करून घेतलेली आहेत. ती इथे पायाकडील साईडच्या काठाकडे आपली पायाची बॉ बॉटम येईल, पायाचा अस्तरच्या पायाचा बॉटम येईल असे आपण अस्तर ठेवलेले आहे. पूर्ण अस्तर जसं आहे तसंच आखून घेतलेलं आहे, फक्त कमरेच्या साईडने. ही कमरेची साईड आहे. अस्तरच्या कमरेकडील साईडने आपण साडीचा कपडा वाढवून घेणार आहोत सात इंच. बाकी अस्तर जसं आहे तसंच आखून घेतलेलं आहे, फक्त कमरेच्या साईडने आपण इथे सात इंच साडीचा कपडा वाढवून घेतलेला आहे. दाखवल्याप्रमाणे दोन्ही अस्तर अस्तरचे पॅटर्न आपण सारखे आखून घेतलेले आहेत व कट करून घेतलेले आहेत. कट केल्यानंतर अस्तरचे पॅटर्न असे दिसत आहेत. जसं अस्तर आहे तसंच आपण साडीचा कपडा कट केलेला आहे, फक्त कमरेच्या साईडने सात इंच वाढवून घेतलेला आहे. आता आपण अस्तर व साडीचा कपडा शिलाई करून घेऊया. सर्वात आधी आपण पायाचा बॉटम शिलाई केलेला आहे. पायाच्या बॉटमच्या आतल्या साईडने अस्तरचा कपडा अर्धा इंच आतल्या साईडने दुमडून दाखवल्याप्रमाणे असा पायाचा बॉटम शिलाई केलेला आहे. आता जो वरच्या साईडने साडीचा कपडा शिल्लक आहे, सात इंच आपण साडीचा कपडा शिल्लक घेतलेला आहे, तो आपण असा शिलाई करणार आहोत. इथे बैठक भागावरती तीन ते चार जेवढ्या आपल्या चुन्या येतील तेवढ्या आपण इथे तीन किंवा चार चुन्या घेऊन शिलाई करणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपण बैठक भागावरती प्लेट घेऊन हा बैठक भाग शिलाई केलेला आहे. त्यानंतर पायाच्या बॉटमपर्यंत साडीचा कपडा व अस्तर एकसारखं पकडून पायाच्या बॉटमपर्यंत आपण अस्तर शिलाई केलेला आहे. तसंच एका साईडने आपण शिलाई केलेला आहे, दुसऱ्या साईडने आपण पायाच्या बॉटमकडून हा अस्तरचा पॅटर्न शिलाई करायला घेतलेला आहे. साडीचा कपडा व अस्तरचा कपडा एकसारखा पकडून बैठक भागापर्यंत आपण सारखा शिलाई केलेला आहे. त्यानंतर बैठक भागावरती आपण प्लेट घेतलेले आहेत. जशा प्लेट आपण दुसऱ्या साईडने घेतलेला आहे. त्याच प्लेटप्रमाणे आपण तीन किंवा चार सारख्या प्लेट घेऊन इथे बैठक भाग शिलाई केलेला आहे. तर आपल्या पॅटर्नवरती आपण चार प्लेट घेतलेले आहेत. दोन्ही साईडने एकसारख्या अंतरावरती प्लेट घेऊन वरती कमरेकडील साईडने सुद्धा आपण अस्तर व साडीचा कपडा एकसारखा शिलाई केलेला आहे. याच पद्धतीने दुसरा पॅटर्न शिलाई केलेला आहे. शिलाई केलेले पॅटर्न असे दिसत आहे. आता पदर व अस्तरचे पॅटर्न कट केल्यानंतर जेवढी आपल्याकडे शिल्लक साडी आहे ती अशी दिसत आहे. आता आपण साडीचा नेसता पदर घेणार आहोत. नेसत्या पदराकडून पायाकडील साईडच्या काठाकडून आपण इथे उंची घेतलेली आहे. कमरेपासून पायापर्यंतची उंची घेऊन आठ इंच सरळ रेषा आखून घेतलेली आहे. तसंच त्याच काठाच्या दुसऱ्या साईडने आपण इथे पाच इंच घेऊन अशी खूण केलेली आहे. एका साईडने उंची कमरेपासून पायापर्यंतची उंची आणि दुसऱ्या साईडने पाच इंच घेऊन अशी तिरपी रेषा आखून घेतलेली आहे. आखून घेतलेल्या तिरप्या रेषेवरती आपण साडी कट करणार आहोत. सुरुवातीला आठ इंच सरळ साडी कट केलेली आहे. त्यानंतर तिरप्या लाईनमध्ये आपण अशी साडी कट केलेली आहे. आता जेवढी साडी शिल्लक आहे त्या साडीचे आपले असे दोन भाग तयार झालेले आहेत. आता आपण समोरचा घेर बनवणार आहोत. हा पायाकडील साईडचा काठ आहे. आता आपण समोरचा घेर बनवण्यासाठी पहिली प्लेट घेतलेली आहे. पायाकडील साईडने आपल्याला झिगझॅग प्लेट बनवायची आहे. वरच्या साईडने मात्र आपल्या प्लेट एकसारख्या येतील. समोर आपण आठ इंच सरळ रेषेमध्ये साडी कट केलेली आहे. तर आठ इंच समोरच्या साईडने आपल्याला असा कपडा सोडायचा आहे. त्यानंतर आपली पहिली प्लेट आपण घेणार आहोत. दाखवल्याप्रमाणे पहिली प्लेट अशी बनवली की आपण बाकी प्लेट अगदी सहज बनवू शकतो. बनवलेल्या प्लेटला आपण इथे पिन लावून घेणार आहोत. त्यानंतर दुसरी प्लेट घेतलेली आहे. दोन्ही प्लेटच्या मध्ये अर्धा इंच अंतर समोरच्या साईडने सोडलेलं आहे, पाहू शकता. तसंच बाहेरच्या साईडने जेवढं आपण दोन्ही प्लेटमध्ये अंतर ठेवलेलं आहे तेवढंच आपण इथे बाहेर प्लेट सोडलेली आहे. म्हणजे प्लेटची रुंदी पहिल्या प्लेटच्या रुंदी एवढी राहणार आहे. पुन्हा पिन लावून दुसरी प्लेट आपली तयार झालेली आहे. प्रत्येक प्लेटमध्ये सारखं अंतर ठेवलेलं आहे. अर्धा इंचाचा गॅप ठेवून समोर अर्धा इंच आपण प्लेट वाढवलेली आहे. अशाच पद्धतीने सगळ्या प्लेट आपण सारख्या घेतलेल्या आहेत.
प्रत्येक प्लेटवरती पिन लावून आपला समोरचा घेर असा तयार केलेला आहे, पाहू शकता. कमरेपासून पायापर्यंतची उंची घेऊन समोरचा घेर सरळ रेषेत कट करून घेतलेला आहे. अस्तरचा पॅटर्न घेऊन बैठक भाग आखून कट केलेला आहे. अशा पद्धतीने समोरचा घेर आपला तयार झालेला आहे. आता जो वरच्या साईडचा काठ आहे त्या काठाचे आपण मागचा काष्टा बनवणार आहोत. मागच्या काष्टासाठी काठ घेणार आहोत उंची अधिक चार इंच, म्हणजेच काष्ट्याची लांबी आपण घेतलेली आहे उंची अधिक चार इंच. काष्ट्याची रुंदी आपण वीस इंच घेणार आहोत. आपण जर काठाच्या साईडने बसलेलो आहोत तर आपल्या उजव्या हाताच्या साईडने आपण कमरेकडील साईड घेणार आहोत व डाव्या हाताच्या साईडने पायाकडील साईड. वीस इंच घेऊन इथे आपण काष्ट्याची रुंदी घेतलेली आहे. पायाकडील साईडने सुद्धा आपण वीस इंच रुंदी घेऊन असा बॉक्स आखून घेतलेला आहे. पायाकडील साईडने आपण इथे सहा इंचावरती खून करून दाखवल्याप्रमाणे असा गोल आकार आखून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण काष्टा कट करून घेतलेला आहे. काष्टासाठी आपण कमरेकडील साईडचा छोटा काठ वापरलेला आहे, त्यामुळे पहिल्या प्लेटपेक्षा छोट्या छोट्या प्लेट घेऊन असा काष्टा बनवलेला आहे. दाखवल्याप्रमाणे असे चार भागामध्ये आपले साडीचे पॅटर्न तयार केलेले आहेत. अस्तरचे दोन पॅटर्न, समोरचा घेर, काष्टा आणि पदर. आता आपण साडी शिलाई करायला घेतलेली आहे. अस्तरचा एक पॅटर्न घेऊन आपण कमरेच्या साईडने बसलेलो आहोत तर आपल्या उजव्या हाताच्या साईडने जो बैठक भाग आहे त्या बैठक भागावर आपण पदर शिलाई करणार आहोत. पदर शिलाई करताना बैठक भागाच्या खाली आपला फक्त पदराचा काठ येईल असा आपण पदर शिलाई करणार आहोत. शिलाई केल्यानंतर आपला पदर असा दिसत आहे, पाहू शकता. आता याच पॅटर्नच्या दुसऱ्या साईडने आपण समोरचा घेर शिलाई करणार आहोत. समोरचा घेर शिलाई करण्यासाठी समोरचा घेर असा ठेवलेला आहे व जसा आहे तसाच आपण पायाच्या बॉटमपर्यंत शिलाई करणार आहोत.
समोरच्या घेरवरती आपण बैठक भागाचा आकार आखून कट केलेला आहे, तसाच आपण तो उलटा ठेवून शिलाई केलेला आहे. तसंच पायाच्या बॉटमपर्यंत आपण हा समोरचा घेर शिलाई केलेला आहे. शिलाई केल्यानंतर समोरचा घेर असा दिसत आहे. आता आपण दुसरा अस्तरचा पॅटर्न घेणार आहोत. दुसरा अस्तरचा पॅटर्न घेऊन समोरासमोर येणारे बैठक भाग आपण जोडून घेणार आहोत. दाखवल्याप्रमाणे फक्त बैठक भाग जोडून घेणार आहोत. इथे दोन्ही अस्तरचे पॅटर्न शिलाई केलेले आहेत. आता या शिलाईवरती आपला समोरचा घेर येणार आहे. तसंच आता आपण काष्टा शिलाई करणार आहोत. काष्टा असा ठेवून इथे वरच्या बैठक भागावरती तीन ते चार चुन्या घेऊन आपल्याला हा बैठक भाग असा शिलाई करायचा आहे. तिथपासून काष्ट्याच्या कपड्याच्या आपल्याला छोट्या छोट्या प्लेट बनवून असा काष्टा शिलाई केलेला आहे, पाहू शकता. हा आपला काष्ट्याचा उलट भाग असल्यामुळे प्लेटची तोंड खालच्या साईडला मोडलेली आहेत. पायाच्या बॉटमकडून चार ते पाच इंचापर्यंत आपण प्लेट घेतलेली नाही आहे. काष्टा आपण सरळ केल्यानंतर प्लेटची तोंड आपली वरती कमरेच्या साईडने मोडलेली आहे. असा हा काष्टा शिलाई झालेला आहे. पदर शिलाई केलेला बैठक भाग उचलून आपण काष्टा शिलाई केलेल्या बैठक भागावरती ठेवून फक्त बैठक भाग शिलाई करणार आहोत. दोन्ही साईडने आपले बैठक भाग जोडल्या गेलेले आहेत. दोन्ही बैठक भाग शिलाई झालेले आहेत. शिलाई केल्यानंतर आपला पॅटर्न असा दिसत आहे. आता आपण पायाचा बॉटम शिलाई करणार आहोत. पायाच्या बॉटमच्या दोन्ही बाजू अशा जोडत मध्यापर्यंत आपण घेतलेले आहेत. तसंच दोन्ही बाजू जोडत दुसऱ्या पायाच्या बॉटमपर्यंत अशी शिलाई करणार आहोत. एका पायाच्या बॉटमपासून शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. तसंच दुसऱ्या पायाच्या बॉटमपर्यंत आपण अशी शिलाई केलेली आहे. दाखवल्याप्रमाणे अशी ही आपली साडीच्या आतमध्ये एक कॉटनची सलवार तयार होत आहे अस्तरची. आता आपण साडी बाहेर काढल्यानंतर आपली साडी अशी तयार झालेली आहे, पाहू शकता. समोरचा घेर कमरेच्या साईडने शिलाई करणार आहोत. त्यानंतर काष्टा व पदर असा मागच्या साईडने शिलाई झालेला आहे. तर काष्टा हा कमरेच्या साईडने शिलाई करणार आहोत. समोरचा घेर शिलाई करूया. मध्यापासून पुढे दोन इंचावर खूण केलेली आहे. समोरच्या घेरची पहिली प्लेट ठेवून त्या खुणेवरती पहिली प्लेट ठेवून प्रत्येक प्लेटमध्ये अर्धा इंचाचा अंतर सोडत समोरचा घेर आपण असा शिलाई केलेला आहे. समोरचा घेर कमरेला शिलाई केल्यानंतर असा दिसत आहे. आता आपण मागचा काष्टा शिलाई करणार आहोत. मागच्या काष्ट्याचा काठ किंवा काठाच्या पहिल्या प्लेटपेक्षा छोट्या छोट्या प्लेट बनवून आपण कमरेपेक्षा अर्धा इंच वरती उचलून काष्टा शिलाई केलेला आहे, तो आपण कट करून घेतलेला आहे. आता आपण उजव्या पायावरती मध्यावरती खूण केलेली आहे, तिथपासून आपण कमरबेल्ट लावणार आहोत. कमरबेल्टसाठी कमरेचा काठ घेतलेला आहे. काठाच्या दोन्ही साईडने शिलाई केलेली आहे. उजव्या पायावरती मध्यावरती खूण केलेली आहे, तिथपासून आपण कमरबेल्ट लावायला सुरुवात करणार आहोत. कमरबेल्टचा काठ असा ठेवलेला आहे. त्यानंतर आपण साडी ठेवलेली आहे. आतल्या साईडने आपला कमरबेल्ट आपण असा ठेवलेला आहे व पूर्ण गोल राऊंडमध्ये आपण आतल्या साईडने कमरबेल्टचा काठ शिलाई केलेला आहे. दाखवल्याप्रमाणे आतल्या साईडने पूर्ण राऊंड आपल्या काठ शिलाई झालेला आहे असा पाहू शकता. कमरबेल्टचा काठ आपण दुमडून बाहेरच्या साईडने घेतलेला आहे. समोरच्या साईडने काठाची डिझाईन आलेली आहे, पाहू शकता. अतिशय सुंदर आणि फिनिशिंगमध्ये हा कमरबेल्टचा काठ आपला असा समोरच्या साईडने आपला अतिशय सुंदर असा फिनिशिंगमध्ये काठ आलेला आहे. तर आजची ही साडी शिलाईची पद्धत तुम्हाला कशी वाटली, तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारू शकता. आपला अतिशय सुंदर असा आणि फिनिशिंगमध्ये हा कमरबेल्ट तयार झालेला आहे, पाहू शकता. कुठेही प्लेट, कुठेही कपडा जास्त कमी झालेला नाहीये. आता आपण समोरच्या प्लेटच्या पिन काढून घेतलेले आहेत. समोरचा राजलक्ष्मी घेर तयार करणार आहोत. पहिली प्लेट सोडून दुसरी प्लेट आपण अशी उचलेली उचललेली आहे व वरच्या साईडने अशी दुमडलेली आहे. पहिल्या प्लेटची हिरवी लाईन आपण एकसारखी घेतलेली आहे व सुई धाग्याच्या साहाय्याने इथे टाचून घेतलेला आहे. तसंच दुसरी प्लेट घेताना आपण हिरव्या लाईनपेक्षा अर्धा इंच पुढे समोरच्या साईडने पुढे घेणार आहोत.
व इथेही आपण सुई धाग्याने टाचून घेणार आहोत. आता आपण तिसरी प्लेट घेताना दोन्ही प्लेटमध्ये जेवढं अंतर आहे तेवढंच आपल्याला इथेही घ्यायचं आहे. सगळ्या प्लेटमध्ये आपण सारखंच अंतर ठेवणार आहोत, त्यामुळे दाखवल्याप्रमाणे प्रत्येक प्लेटमध्ये सारखं अंतर घेतलेलं आहे. पुन्हा आपण प्लेट घेऊन वरच्या साईडने दुमडलेली आहे व समोरच्या साईडने अर्धा इंच अंतर समोर ठेवलेलं आहे. प्रत्येक प्लेटच्या पुढे अर्धा इंच अंतर आपण समोर ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने राजलक्ष्मी घेर आपला शिलाई करून झालेला आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. सहावार साडीमध्ये नऊवारी साडी अशी शिलाई करून पाहू शकता तुम्ही. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने ही साडी आपली आजची तयार झालेली आहे. आजच्या साडीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.